आणि सहा जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात आणि सगळीकडे पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो, चौथा स्तंभ म्हणजे काय? पहिला स्तंभ कायदेमंडळ, दुसरा कार्यकारी मंडळ, तिसरा न्यायमंडळ आणि चौथा म्हणजे मीडिया पत्रकार.
हॅलो हॅलो,
हे चार स्तंभ लोकशाहीचे आहेत.
कॉलेजवर कार्यक्रम चालू आहे, खाली आल्यावर फोन करतो तुला.
आणि या पत्रकारितेचा पहिला पाया कुणाचा असेल तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर.
हां हां.
हे सगळ्यांना ज्ञात आहे. अठराशे बत्तीसला पहिलं त्या ठिकाणी पत्रकारितेचं मासिक उघडलं गेलं, पत्र दैनिक उघडलं गेलं. आणि आज या पत्रकार दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व दैनिक सकाळचे आणि विविध लोकमत असेल, पुढारी असेल, सर्व या ठिकाणी पत्रकार बंधू आलेले आहेत. आदरणीय संपादक निलेशजी शेंडे सर, तालुक्यातील पहिले पत्रकार आदरणीय राजेंद्र मारणे सर, आदरणीय धोंडीबा कुंभार सर, आदरणीय संजय दुधाने सर, आदरणीय बबनजी मिंडे सर, आदरणीय राजेंद्र कापसे सर, आदरणीय साहेबरावजी बेगडे सर, आदरणीय प्रदीपजी पाटील सर, आदरणीय केतन सुर्वे सर, आदरणीय पप्पू कंदारे सर, आदरणीय सागर शितोळे सर, आदरणीय केदार कदम सर, आदरणीय महादेव पवार सर आणि इतर पत्रकार बंधू आहेत. आणि सुंदर असा हा आजचा जो दिवस आहे, पत्रकार दिन हा साजरा या ठिकाणी या विद्यालयामध्ये होत आहे.
आणि इंग्रजी भाषेमध्ये.
या ठिकाणी दीपक प्रज्वलनाची सुरुवात होत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुंदर अशा दीपक प्रज्वलनाची सुरुवात होत आहे. खऱ्या अर्थानं ज्ञा-, अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे दीपक प्रज्वलन.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.